CM साहेबाचा जर उद्या नाशिकमध्ये दौरा असेल तर आपण बाबांनी एका वाक्यात प्रश्न मिटवलेला आहे, तर मुख्यमंत्र्याची आम्ही गाडी अडवू, आमच्या लाडक्या मामाला भेटायला आम्ही जाऊ.
याच मार्गाने चाललो.
पोलीस प्रशासनाला आजच या ठिकाणी आम्ही सांगतो, आज मी गावाकडे जाणार होतो, बायकोचा सकाळीच फोन आलेला आहे, मी संध्याकाळी उद्या सकाळी मी पोहोचतोय असं मी सांगितलं, पण जर माझ्या या लेकरावाचे लाडके मामा जर थोरले येत असतील इथं तर माझा दौरा आजचा रद्द. उद्या लाडक्या मामाची आपण भेट घेऊ. हा,
आणि कलेक्टरला पण निवेदन देऊ आपण.
आणि पोलीस प्रशासनाला लक्षात आणून द्या, कुणी आहे का पोलीस प्रशासन इथं? आत्ताच लगे
थांबा.
आता एक पत्र तयार करा, एक पत्र तयार करा आणि या ठिकाणचे विभागीय आयुक्त जे कोणी असतील त्यांना एक पत्र द्या. एक तासाच्या आत त्यांना पत्र गेलं पाहिजे की आम्ही माननीय मुख्यमंत्री महोदयांना भेटणार, नाही भेटत असतील तर आम्ही आमच्या मामाला त्यांच्या गाडी पुढे झोपणार. अशा प्रकारची माहिती विभागीय आयुक्तांना द्या आणि पत्रकारांना सर्व माहिती द्या. पत्रकारांना प्रेस नोट आजच देऊन टाका आणि अशा प्रकारची माहिती उद्या सकाळच्या पेपरामध्ये जर बातम्या आणि टीव्हीवर जर बातम्या आल्या तर आपल्या 5 ते 10 लाख 10 जणांच्या शिष्टमंडळाला या ठिकाणचं पोलीस प्रशासन अधिकृत वेळ घेऊन भेट घालून देईल. आणि जर नाही भेट घालून दिलं तर आम्ही भेटायला जाणार. काय आमच्यावर गुन्हे दाखल करायचे ते करा, काहीच गुन्हा दाखल होत नाही. आणि तुम्ही एक डोक्यातून काढा, आम्ही काय बी बोललो तर तुमच्यावर एकावरही साधा गुन्हा दाखल होणार नाही याची आज आम्ही काळजी घेऊनच आंदोलन करणार आहोत.
नाहीतर आतापर्यंत भलतसलत काहीतरी होऊन गेलं असतं, पण तुमचं वाटोळ होणे. मी आता मनसेचे लोक आले होते रात्री आपणाला भेटायला, त्यांना मी सांगितलं, अरे काय झालंय तुम्हाला हेच कळत नाही म्हणलं विरोधी पक्षाच्या लोकांना. एवढा युवा रस्त्यावर संघर्ष करतोय आणि संघर्ष करत असताना या युवाच्या पाठीमागे तुम्हाला उभा टाकण्यासाठी एवढं मोठं रान असताना युवा हृदय सम्राट म्हणता राज ठाकरेंना. आता कसले सम्राट आहेत म्हणलं युवा, सगळा युवा रस्त्यावर उतरला असताना तुमचं एक स्टेटमेंट नाही, तर राज साहेबांना सुद्धा एक स्टेटमेंट देऊन मनसेचा पाठिंबा उबाठा उद्धव बाळासाहेब ठाकरेंना सुद्धा या ठिकाणचे नाशिक मधले लोक जरा कमी आहेत, पण जे कोणी असतील त्यांनी उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या नेतृत्वांना फोन करून या ठिकाणी भेट देण्यासाठी त्यांना प्रोत्साहन द्या. आपल्या नाशिक मधलं वसंत गीते हे माझे चांगले मित्र आहेत, कारण वसंत गीते आणि आम्ही, मी मनसेचा पहिला जिल्हाध्यक्ष आहे. 3.5 वर्ष मी लातूरचा पहिला जिल्हाध्यक्ष म्हणून काम केले. राज साहेबांना मला ते डायरेक्ट ओळखतात, पण आता त्यांचं आमचं जरा नातं नसल्यामुळे मी जरा जात नाही. वसंत गीते साहेबांना मी आज संपर्क करतो. ते मनसेचे आमदार होते, ते माझ्याकडे आलेले आहेत, मी त्यांच्याकडे गेलेलो आहे. त्यांचाही पाठिंबा आपण घेऊ. जसा सांगलीमध्ये पाठिंब्याचा ओघ बाबाच्या उपोषणाला विविध पक्षाच्या लोकांनी दिला होता, तशा पद्धतीनं सांगलीमधल्या विविध पक्षाच्या लोकांचा पाठिंबा आपणाला मिळवावा लागेल आणि नाशिकमधल्या या लोकांना थोडंसं रस्त्यावर उतरावं लागेल आपल्या पाठिंब्यासाठी. यासाठी काय करता येतं याविषयी सुद्धा तुम्ही सगळेजण विचार करा. उगा आलो, बसलो, फतकल मारलो, भात आमटी खाल्लो, पुन्हा बसलो, जरा थोडंसं बोंबलं तिकडं तिकडं फिरून आलो, कुठंतरी सुपाऱ्या खात तंबाखू खात हिंडलो, असं होऊ देऊ नका. आपला एक एक क्षण